नमस्कार, मी रामीन अलिजा आपल्या Digital Darshan न्यूज पॉडकास्टमध्ये आपले स्वागत करते. आज दिनांक 29 जून 2025 रोजी झाडीपट्टी नाट्य विकास महामंडळाची एक महत्त्वपूर्ण बैठक देसाईगंज वडसा येथे पार पडली. ही सभा दुपारी 12:30 वाजता सुरू होऊन 4:30 वाजता यशस्वीरित्या संपन्न झाली. या बैठकीत झाडीपट्टीतील प्रमुख रंगकर्मी, विविध कलावंत संघटना, वादक, लेखक, साऊंड सिस्टम, डान्स ग्रुप्स आणि त्यांच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला. या सभेमध्ये ऑक्टोबर 2025 मध्ये आयोजित करण्यात येणाऱ्या पाचव्या झाडीपट्टी नाट्यसंमेलनाची तयारी, अध्यक्ष व पाहुण्यांची निवड, नाटकांची निवड तसेच कार्यक्रमाची रूपरेषा यावर सविस्तर चर्चा करण्यात आली. याचप्रमाणे झाडीपट्टीतील विविध रंगकर्मींना सन्मानित करण्यासाठी पुरस्कार योजना आखण्यात आली. विविध संघटनांमधील समन्वय वाढवण्यावर आणि रंगभूमीवर येणाऱ्या अडचणींवर मात करण्यासाठी उपाययोजना यावरही सखोल विचारमंथन झाले. ही सभा Doctor Babasaheb Ambedkar high school, bank of इंडियाच्या समोर, रेल्वे क्रॉसिंगजवळ देसाईगंज येथे आयोजित करण्यात आली होती. ही सभा पद्मश्री डॉक्टर परशुराम कोमाजी खुने यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. यावेळी झाडीपट्टी नाट्य विकास महामंडळ देसाईगंज गडचिरोलीचे अध्यक्ष अनिरुद्ध वनकर, सचिव हिरालालजी पेंटर, तसेच शेखरजी पटले, युवराज प्रधान, मुश्ताक शेख, प्रल्हाद मेश्राम, युवराज गोंगले, चुडाराम बल्लारपुरे, संदीप राऊत, ज्येष्ठ कलावंत के आत्माराम आणि झाडीपट्टी नाट्य विकास महामंडळ देसाईगंज गडचिरोलीचे सर्व सदस्य उपस्थित होते. सर्वांच्या सक्रिय सहभागामुळे ही सभा यशस्वीरित्या पार पडली. सर्व उपस्थितांनी संयोजकांचे आभार मानले आणि पुढील संमेलनासाठी आपले संपूर्ण सहकार्य देण्याचे आश्वासन दिले. धन्यवाद. मी रामीन अलिजा आपल्या Digital Darshan पॉडकास्टमधून वेळेवर अपडेट्स देत राहीन.